नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघतोय की आता दस श्रावण महिना तर जरा संपत आलेला आहे. त्याच्यानंतर गणपती येतील, गौरी गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी आणि ह्या सगळ्या सणांमध्ये ना आपण जरीच्या किंवा म्हणजे काठपदराच्या साड्या नेसतो किंवा पैठण्या वगैरे जर आपल्याकडे असतील तर अशा वेळेला आपण त्यांना काढतो आणि ह्या काठापदराच्या साड्या नेसतो. आता ह्या काठापदराच्या साड्या नेसताना नेहमी कसं होतं की जर तुम्हाला घाईच्या वेळी पटकन साडी नेसायची असेल आणि कुठे जायचं असेल तर म्हणजे पदर पिनअप करायला ना खूप वेळ जातो किंवा त्याच्या ज्या प्लेट काढायच्या असतात त्या काढायला खूप वेळ जातो. मग कधी कधी काय होतं, आतला पदर बाहेर येतो किंवा असं नीट दिसत नाही आणि मग अशा वेळेला सगळ्या साडीचा शो जातो. तर तुम्हाला एका खांद्यावर पदर नुसता सिंगल पदर घेऊन पिनअप करायचा असेल तर गोष्ट वेगळी आहे, ते पटकन होतं. पण जर तुम्हाला पदराला प्लेट घालून पिनअप करायचं असेल तर त्याची तुम्हाला पूर्य पूर्वतयारी करायला लागते, कारण जर नवीन साड्या असतील तर त्या फार कडक असतात आणि अशा वेळेला पटकन त्याच्या प्लेट घातल्या जात नाही किंवा घातल्या गेल्या तरी त्या फुग फुगलेल्या दिसतात, त्या एकसारख्या दिसत नाही आणि हे सगळं होतं. परत घरची गृहिणी म्हटलं ना की तिला घरातली कामं पण करायला लागतात, मुलं लहान असतील तर मुलांचं बघावं लागतं, नवऱ्याचं बघायला लागतं, अजून काही कोणाला काय कुठची वस्तू मिळत नसेल तर ते द्यावं लागतं. त्यामुळे घरच्या गृहिणीला घरचं करून बाकी सगळ्यांचं करून स्वतःचं करायचं असतं आणि तिलाही वाटत असतं की आपण खूप छान साडी नेसावी किंवा कुठे जायचं असेल तर छान सगळं तयार होऊन जावं आणि मग तिला तो स्वतःसाठी वेळ देता येत नाही. म्हणून आज आपण बघूया की हे जी पैठणी आहे ह्या पैठणीची म्हणजे तुम्ही पूर्वतयारी कशी कराल. साडी नेसायची आहे तुम्हाला तर तुम्ही पूर्वतयारी म्हणजे आदल्या दिवशी किंवा तुम्हाला जर सकाळी लवकर जायचं असेल तर रात्रीच ह्याची तयारी करून ठेवायची, म्हणजे मग तुम्हाला पटकन सकाळी ना साडी नेसता येते. हे बघा, आता ही पैठणी आहे माझी. आता हे पैठणी आहे ना, तर ह्याचा पदर हा आपण आत्ताच मी तुम्हाला दाखवणार आहे, प्लेट करून पिनअप करून ठेवणार आहे आणि ते कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे सकाळी उठल्यावर फक्त तो पदर घेतला, इथे लावला पिन, तिथे पिना तयारच असतात, त्या पिना काढून फक्त तुम्ही इथे ब्लाऊजला पिनअप केलं की तुमची पूर्व म्हणजे साडीची हे पटकन होऊन जातं, म्हणजे पिनअप पटकन होऊन जातं. तसंच मला दुसरं सांगायचं आहे, एक जेव्हा तुम्हाला कुठेही अशा साड्या नेसायच्या असतात काठापदराच्या तर त्याचे जे ब्लाऊज असतात ना ते एक आदल्या दिवशी किंवा एक दिवस दोन दिवस आधी चेक करत जा, कारण काय होतं आपलं माप बदलतं आणि ह्या ब्लाऊजचं फिटिंग जर तुमचं चांगलं नसेल ना तर ती साडी काही छान दिसत नाही. त्यामुळे ब्लाऊजचं फिटिंग हे चांगलं पाहिजे. तो सैल झाला तर आपण कुठेतरी अशा अशा पिना बिना लावतो आणि मग तो घट्ट करतो आणि मग तो थोडासा शो त्याचा कमी होतं. आणि घट्ट असेल तर आपल्याला ऐन वेळेला आपण घातल्यावर बघितलं की अरे हा घट्ट होतोय, मग ऐन वेळेला आपण उसवू पण शकत नाही. त्यामुळे ह्याची तयारी दोन तीन दिवस तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा ही पूर्वतयारी म्हणून तुम्ही सगळी करून ठेवा. ब्लाऊजला इस्त्री करून ठेवा, साडी जर कुठे चुरली असेल तर त्याला इस्त्री करून ठेवा. ही सगळी म्हणजे तुम्हाला जर छान दिसायचं असेल, छान तयार व्हायचं असेल तर ही पूर्वतयारी आपल्याला करावी लागते. आणि मग ह्या साडीच्या प्लेट करून म्हणजे पदर तयार करून ती साडी कशी घडी घालून ठेवायची हे मी तुम्हाला आता दाखवते. ही बघा, आता ही माझी पैठणीची साडी आहे. आता ह्याच्या आपण पदराच्या प्लेट घालून घ्यायच्या आहेत. तर पदराच्या प्लेट घालताना नेहमी काय करायचं माहिती आहे का, म्हणजे आपण इथून ह्या नाही घालायच्या, म्हणजे हा पदर आहे हा वरती येणार आहे, ही जे प्लेट आहे ती, त्यामुळे इथून नाही घालायच्या, नेहमी ह्या बाजूनी प्लेट घालायला सुरुवात करायची. आता हे बघा, हे मी उलटी धरली आहे साडी, म्हणजे माझ्या बाजूला हा जो चांगला पदर आहे तो माझ्या बाजूला धरला आहे आणि इथून घालायला सुरुवात करायची प्लेट. आता हे बघा, आता नेहमी बहुतेक आपण साधारण पाच प्लेट घालतो, म्हणजे साडीच्या लांबीवर अवलंबून असतं, पण साडी पाच प्लेट घातल्या की तो पदर बरोबर बसतो. तर साधारण हे बघा, हे आपलं हे एवढं एवढं असं अंतर ठेवलं तर ही पहिली प्लेट, ही दुसरी, ही तिसरी, चार आणि पाच. म्हणजे ही पाचवी प्लेट आहे ना, ही ह्या सगळ्या प्लेटपेक्षा म्हणजे ह्याच्यापेक्षा ही थोडीशी मोठी असली पाहिजे. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, ह्या सगळ्या प्लेट आहेत आणि ही थोडीशी मोठी आहे बाहेरच्या बाजूला. तर ही अशी का ठेवायची, म्हणजे आतल्या ज्या आपण प्लेट घालतोय त्या बाहेर दिसायला नको म्हणून ही थोडीशी मोठी ठेवायची. किंवा जर ह्याला जर बॉर्डर मोठी असेल तर ती मोठी छान दिसते. आता ह्या मी पाच प्लेट घेतल्या आहेत. आता जर तुम्हाला चारच हव्या असतील, म्हणजे काही बायकांना असे इथून दिसलेलं किंवा हा वरची प्लेट अशी जरा पुढेपर्यंत आलेली त्यांना लागतं तसं, तर साधारण म्हणजे वय झाल्यावर बायका असं करतात. तर हे बघा, ही मग हा तुमचा हे मोठं घ्यायची, पहिली प्लेट ही मोठी घेतली, पूर्ण असं मोठी घ्यायची, अजून मोठी घ्यायला लागेल. हे बघा, एवढी साधारण एवढी घेतली मी.
ही दोन, हे तीन आणि ही चौथी. हे बघा ह्याच्यात पण कसं झालंय, एक दोन तीन आणि हे जे चौथी आहे थोडीशी मोठी घेतली आहे. आता हे मी तुम्हाला अंगावर घेऊन दाखवते म्हणजे हे कसं दिसेल ते. हे बघा आता ही हे जे आहे हे अंगावर पदर घेतल्यावर साधारण हे असं इथे येतं, म्हणजे इथपर्यंत पडतो. आणि जे आपण पाच प्लेट घेतल्या होत्या त्या अशा इथे राहतात. तर आता आपण पाच प्लेट घेऊ परत आणि मग त्याला पिनअप कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, एक दोन तीन, एक दोन तीन चार आणि ही पाच. हे बघा थोडंसं मोठं घेतलं आपण हे. आता ह्या आता मी असा हा उलटा म्हणजे उलटी बाजू तुमच्याकडे आहे आणि सुलटी बाजू माझ्याकडे. आता मी ही अशी करते सुलट्या बाजूने. आता हा हे आपण घेतलेला आहे प्लेट, ह्या सगळ्या आहे बघा इथून एक दोन तीन आणि एक दोन तीन चार आणि ही पाचवी. तर आता हे थोडंसं आपल्याला हे बाहेरच्या बाजूला असलं पाहिजे, नाही तर मग काय होतं माहिती आहे, हे बघा हे असं आतलं दिसतं. मग काय काय वेळेला असं हे आतले प्लेट दिसतात, त्या दिसू नये म्हणून ही प्लेट नेहमी कायम थोडीशी मोठी ठेवायची. आता ह्याला सगळ्याला मी हे बघा असं इथपासून असं हाताने हे करून घेते, प्लेट म्हणजे त्याच्या घड्या पाडून घेते. असं केल्याने तुमचं अजिबात हलणार नाही. तर हे बघा आता हे आहे ना, हे असा एक पाय ठेवा किंवा तुम्ही असं गादीवर घालून हे बघा हे असं पूर्ण छान असं हाताने बसवून घ्यायच्या प्लेट. आता हे हे बघा इथे दिसतंय तुम्हाला, हे झालंय आपलं. म्हणजे हे बघा आता ह्याला इथे एक पिन लावून घ्यायची. ह्या सगळ्या प्लेट घेऊन ह्याला इथे एक आपण पिन लावून टाकली.
हे आता फिक्स झालं आपलं. हे बघा, आता हलणार नाही. आता ह्याच्या पुढच्या म्हणजे आपल्याला पदर किती घ्यायचा आहे तेवढ्या आपण घालून घ्यायच्या. आता परत ह्या प्लेट सगळ्या मी घेतल्या आहेत, एक दोन तीन चार आणि ही पाचवी. आता परत मी त्याला असं इथून पण व्यवस्थित बघायच्या, खालीवर नाही झाल्या पाहिजेत त्या प्लेट. जर व्यवस्थित झाल्या नाही ना तर त्या बाहेरच्या बाजूनी दिसतात आणि ते खूप घाणेरडं दिसतं. आता परत असं तुम्ही पायावर घेऊन असं पूर्ण त्याला हात फिरवून छान हे करून घ्यायचं. हे बघा, आता हे आपलं इथे एक परत एक इथे पिन लावून घ्यायची. आणि पिना आहेत ना ह्या सगळ्या अशा तयार करून ठेवायच्या. हे बघा, उघडून ठेवायच्या. म्हणजे आई तुम्हाला पदर जेव्हा धरता तुम्ही हे हातामध्ये त्यावेळेला तुम्हाला पिना म्हणजे उघडलेल्या नसतील तर लावायला जमत नाही. आता हे आपलं हे बघा, हे पूर्ण प्लेट आपल्या ही बॉर्डर तयार झालेली आहे. आता तुम्हाला किती साधारण आपला पदर किती असतो, हा अजून छोटा झाला आहे. आता साडीची तुमची कशी लेंथ आहे त्याप्रमाणे तुम्ही बघा. अजून थोडंसं ह्याला आपण पिन करून घेऊ. आता परत एक तीन चार आणि ही पाचवी आहे. पाचवी एक लक्षात ठेवा, ही पुढची प्लेट आहे ही कायम थोडीशी मोठी पाहिजे. तर आता हे हे बघा, आता परत ह्याला आपण पायावर ठेवून ह्या सगळ्या प्लेट आहेत त्याच्यावर छान हात फिरवून घेणार आहोत असं. आणि परत इकडे एक आपण पिन लावून टाकणार आहोत. हे बघा, आता पूर्ण तुमचा पदर हा तयार झालेला आहे प्लेट घालून, म्हणजे हा कुठेही हलणार नाही. आणि अशा ह्याच्यात तुम्ही ही साडीची घडी करून ठेवली की तुम्हाला सकाळी हे जे आहे ना हे करत बसायची गरज नाही आहे. तुम्हाला सकाळी ज्यावेळेला तुम्हाला साडी नेसायची आहे त्यावेळेला तुम्ही जितका तुम्हाला पदर घ्यायचा आहे, तुमची साडीची किती उंची आहे त्याप्रमाणे हा पदर घ्यायचा, किती तुम्हाला लांब पाहिजे छोटा पाहिजे त्याप्रमाणे. आणि आता ह्याची पिन इथे जी आहे पिन, ती एक पिन काढून ही जी आपण पिन लावलेली आहे हे बघा इथे किंवा इथे लावलेली आहे, तुम्हाला किती पदर पाहिजे तेवढा असा घ्यायचा आणि ही पिन काढून, हा छोटा झाला थोडासा, थोडा मोठा करते मी, हां हे बघा हा पदर घ्यायचा आणि ही पिन काढून तुम्ही इथे ब्लाऊजला लावून टाकायची का तुमचं काम संपलं. म्हणजे सकाळी तुमच्या धावपळीत तुम्हाला छान साडी नेसता येईल. हा पदर घेतला असा इथे. आता तुम्हाला ह्याची एक मजा सांगते. तर ही पिन काढली तुम्ही इथे लावली ब्लाऊजला, की हा पदर तुम्ही घेतला का हा पदर नीट राहावा, हा इथून हलू नये म्हणून आपण नेहमी असा इथून घेतो, हे बघा इथून घेतो आणि इथे असा पिनअप करतो. हां, हे तर तुम्ही इथे पिनअप कराच, पण तरीही हा थोडा फार सैल होतो आणि कुठेतरी असा तो उचकल्यासारखा म्हणजे असा दिसतो, हे बघा असा तो तसा दिसू नये म्हणून नेहमी काय करायचं माहिती आहे, हा जो पदर आहे ना इथे ह्या पहिल्या प्लेटमध्ये असा हात घालायचा आणि त्याला इथे असं फिट करून घ्यायचं आणि ब्लाऊजला तुमच्या इथे आतल्या बाजूनी ती प्लेट असते ना त्याला एक पिन लावून टाकायची अशी. हे बघा अशी पिन लावली की हा ही जी वरची प्लेट आहे ना ही फिक्स होऊन जाते इथे. हे बघा इथे आता ही फिक्स झाली, त्यामुळे इथून तुमची हलणार नाही. तुम्ही असं आता साडी नेसली की हे तुमचं फिक्स झालं आहे, हे हे इथून हलणार नाही. हे अशा प्लेट घेतल्या, साडी नेसली तुमची, इथे एक पिन लावली की तुमची साडी रेडी. म्हणजे तुम्ही अगदी सकाळी उठल्यावर म्हणजे अगदी पटकन साडी नेसू शकता. हे बघा पदर, आता ह्या हळू नंतर सगळ्या पदराच्या ह्या पिना काढून टाकायच्या. आता पदराच्या ह्या पिना आपण काढतो त्यावेळेला काय होतं, जर तुम्हाला म्हणजे असं काही पूजा वगैरे असेल किंवा हे असं अंगावर दोन्ही खांद्यावर पदर घ्यायचा असेल तर इथली इथली पिन आहे म्हणजे ह्या सगळ्या पिना काढून तर तुम्ही इथे पिन लावू नका. <clears throat> आणि जर तुम्हाला अंगावर वगैरे पदर घ्यायचा नसेल ना तर हे बघा हा वरचा पदर आहे ना हा मोकळा सोडायचा आणि ह्याच्या आतमध्ये इथे पिन लावायची ह्या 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 सगळ्या ह्यांना घेऊन. हे बघा, म्हणजे वरच्या पदराला पिन दिसत नाही आणि हे आतमध्ये अशी पिन लावली की हा वरचा पदर येतो ह्याच्यावर आणि ह्या आतल्या ज्या निऱ्या आहेत ना त्या व्यवस्थित राहतात. हे बघा, आता दिसतंय का तुम्हाला? किती हल्ला ना हा फक्त हलेल, पण हे बघा आतल्या प्लेट सगळ्या तशाच राहतील. त्यामुळे ही आणि ब्लाऊजला तुमच्या इथे मागे हा पदर असा घेऊन इथे मागे गळ्याच्या इथे जवळ असा एक पिनअप करायचा. आता हे आपल्याला करता येत नाही, मग हे कोणाला तरी सांगायचं करायला. इथे एक तुम्ही पिन लावायची आहे आणि ह्या इकडे एक पिन लावायची आहे आणि मग तो तुमचा पदर असाच्या असा राहील कार्यक्रमात. फक्त तुम्हाला असा इथून काढून घेता येणार नाही कारण आपण ह्याला पिनअप केलं आहे. तर हा असा पदर अख्खाच्या अख्खा राहील प्रत्येक कार्यक्रमात. तुम्हाला घ्यायचाच झाला तर तुम्हाला असा घ्यावा लागेल, हे बघा असा घ्यावा लागेल, तुम्हाला सुट्टा होणार नाही तो पदर, पण असा प्लेट तुमच्या सगळ्या छान राहतील अशा. तर अशा पद्धतीने ह्या साडीची तयारी करून घेतली की तुम्हाला पटकन साडी नेसता येईल. आणि मी तुम्हाला दाखवते आता ह्याची घडी कशी घालायची. आता हे तर सगळं आपण तयार केलेलं आहे. फार फार तर तुमची ना साडी जर नवीन असेल अगदी, आता ही कशी यूज टू आहे म्हणजे मी वापरलेली आहे त्यामुळे ती मऊ झाली आहे जराशी, पण तुमची साडी जर नवीन असेल ना तर त्याच्यावर एक इस्त्री मारून घ्या. पदर आपण झाला ना आपला तयार सगळा करून की त्याच्यावर वरतून एक प्लेट सगळ्या इस्त्री मारून घ्या. किंवा जर तुमच्याकडे हे असेल ना स्ट्रेटनर, तर स्ट्रेटनरनी पण तुम्ही एक एक प्लेट असं धरून असं स्ट्रेटनर मारून तुम्ही त्याला हे बघा इथे असं धरून असं मारू शकता. आणि नाही जर स्ट्रेटनर नसेल तुमच्याकडे तर सरळ असा गादीवर ठेवायचा पदर. आता हा पिनअप झाला आहे, आता ह्याला काही होणार नाही आहे, त्यामुळे असा ठेवायचा आणि छान ह्याच्यावर अशी इस्त्री फिरवून घ्यायची. हे बघा अशी इस्त्री त्याला फिरवून अगदी त्याला फिक्स करून टाकायचं. अशी इस्त्री सगळी त्या पदरावर फिरवून घ्यायची. बघा तुम्हाला दिसतंय का? ह्याच्यावर ठेवायची आणि ह्याच्यावर प्लेटवर इस्त्री फिरवून घ्यायची आणि मग ते तुमचा फिक्स होऊन जाईल पदर. आता हे बघा, आता कितीही हलवलं तरी तुमचा पदर हलणार नाही, तो जसाच्या तसा राहतो. तुम्ही साडी नेसली की हे बघा असा छान राहील. आता ह्याची घडी घालताना बाकीच्या साडीची आपण घडी घालून घ्यायची. फक्त हा पदर जो आहे असेल तर अशी कुठेतरी तुम्ही सोफ्यावर किंवा ह्याच्यावर अशी पसरवून ठेवा. असा पदर हे करून साडीची घडी घालायची अशी.
आणि त्याच्यावर हा असा पदर पसरवून ठेवा, म्हणजे असं घडी खूप घालून ठेवू नका, असं सोफ्यावर किंवा जिथे रिकामी जागा असेल तिथे असा पसरवून ठेवा. आणि त्याच्यामुळे तुमची हे बघा असा पसरवून ठेवलात ना तुम्ही तर अख्खीच्या अख्खी अशी साडी पसरवून ठेवा, म्हणजे मग तुम्हाला सकाळी फक्त घेतली की साडी घालता येईल. अशा प्रकारे तुम्ही तयार राहा. आणि दुसरं सांगायची गोष्ट म्हणजे की हे तर सगळं झालंच, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त लागणाऱ्या ज्या पिना आहेत त्या आपण इथे बॉर्डर यावी म्हणून इथे एक पिन लावतो. त्याच्यानंतर एखाद म्हणजे पिना थोड्या जास्त ठेवाव्या, कारण ऐन मलाही अनुभव आहे चांगला, ऐन वेळेला पिना पटकन मिळत नाही, त्यामुळे एका डब्बीत घालून ठेवून द्या. आणि साडी नस नेसताना पिना सगळ्या उघड्या करून ठेवा, सेफ्टी पिना, आणि त्याच्यामुळे तुम्हाला पटापट लावता येतं. नाही तर आपण काय करतो, असं धरतो, एक पदर धरतो, असं दातात धरतो, नाही तर आपल्याला हा पदर सोडता येत नाही आणि मग हातातली पिन उघडता येत नाही, मग कोणाची तरी मदत घ्यावी लागते. त्याच्यापेक्षा आपलं आपण सगळं तयार ठेवायचं आणि आपल्या आपल्या पिना तयार ठेवायच्या आणि साडी पूर्ण नेसून झाली. इथे ना तुम्ही एक ह्याची शो पिन पण लावा अशी, म्हणजे मग ती आणि ब्लाऊजला असं लावलं ना की तो पदर इथल्या इथे पण छान राहतो, त्यामुळे ती तुम्ही एक पिन लावा. आणि मागे सगळ्या अशा पिना नंतर ह्या ज्या साडीला लावलेल्या ह्या पिना आहेत ना, ह्या एकदा तुमची साडी नेसून झाली ना की काढायला विसरू नका, ह्या सगळ्या पिना काढून घ्या, नाहीतर मग ते घाण दिसेल. फक्त ही जी पिन आहे तर तुम्हाला पदर जर अंगावर वगैरे घ्यायचा नसेल तर ही आतमध्ये मी तुम्हाला दाखवली तशी एक पिन लावा, म्हणजे वरचं हे जे आहे ते बघा, आता मी अशी उघडली तरी ही उघडली जात नाही, परत ही अशी वरती हे केली की त्याची परत छान जशीच्या तशी बॉर्डर आणि घडी तयार राहते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही साडीची तयारी करून ठेवा जेव्हा तुम्हाला घाई असेल, कुठे जायचं असेल त्यावेळेला, आणि अशी छान साडी नेसून तयार व्हा, म्हणजे तुम्हाला घरासाठी पण वेळ देता येईल आणि स्वतःसाठी पण वेळ देता येईल. आणि अशी सुंदर साडी नेसून तयार व्हा. आणि तुम्हाला जर ही आवडलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.